Audio Jungle. Audio Jungle.
गणेश दादांचा फोन काही माझ्याकडे सेव्ह नव्हता. मग अचानक ओळख दिली. मग त्यांनी सांगितलं तुम्ही लिहिता. मग मी जीवन गौरव साहित्य परिवार
समूहाशी जुळले आपण.
जोडलो जोडलं आणि तिथून लिहायला सुरुवात केली.
अच्छा. हां. अच्छा, सुरुवात आधीपासूनच होती आपली.
सुरुवात तशी माझी ग्रॅज्युएशनपासूनच होती, परंतु नंतर समोरचं शिक्षण, नोकरी या कालावधीमध्ये राहून गेलं.
हां. हां. तर तर मग आता याला एक आकार मिळतो म्हणजे कसं आपल्या पुस्तकाच्या रूपामध्ये, बरोबर आहे ना?
हो हो हो.
असं भरपूर आपल्याकडे लेखन असतं, परंतु त्याला एक पुस्तक म्हणजे जसं एक जन्म असतो आपल्या कवितेचा, लेखनचा, तर ते पुस्तक रूपात एक ठेवा असतो आपल्या आयुष्यभराचा.
हो. हो हो.
आणि तुम्ही या अवस्थेत असून सुद्धा इतक्या छान प्रकारे लेखन केलं आणि धैर्य दिलं. अगदी धटाकट माणसांना सुद्धा आपल्याला म्हणजे एक प्रेरणा मिळते आपल्याकडे बघून की हे शक्य आहे, कुठे काही अशक्य नाही, बरोबर आहे ना? तर आता हे जे जीवनार्थ जे पुस्तकाचं प्रकाशन झालंय, माननीय गणेश कुंभारे दादा, जीवन गौरव साहित्य परिवार आणि मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर, मुख्य प्रशासक राहुलदादा पाटील यांच्या सौजन्याने हे झालेले आहे. तर यांच्याबद्दल आपल्याला थोडक्यात सांगता येईल का?
हो. तसं राहुल दादांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी इतक्या कमी वेळेमध्ये माझं पुस्तक प्रकाशन करण्याचं केलेलं आहे. त्यासोबत गणेश दादा कुंभारे यांनीसुद्धा पुढाकार घेऊन, कारण की जेव्हा ते मला बघायला आले इथे, त्यांना माझी अवस्था कदाचित गंभीर असेल आणि मी त्यांना बोलून दाखवलं. थोड्या वेळासाठी बाहेर गेले आणि सरळ त्यांनी म्हटलं, तुमचं पुस्तक छापेल म्हणजे छापेल. इतका धीर वाटला तर म्हटलं कसं शक्य आहे, परंतु शांतच राहिले. मला ते शिलेदार दादा जे आहेत, मी त्यांचे पुष्कळदा बघत असतो, म्हणजे मी वाचलेले आहे त्यांचे संपादकीय काय अतिशय उत्तम आणि सुंदर प्रकारे आहे. भविष्यात मी जुळलो पण असतो किंवा जुळलो होतो, पण कधी कधी आपली प्रकृती साथ देत नाही तर आपण लिहिणं बंद करतो.
बरोबर.
मध्यंतरी डोळ्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मधामधात काही ना काही अडचणी येतच असतात, पण मला खूप आनंद आहे की त्यांनी माझ्यासाठी हे एवढं मोठं कार्य माझ्यासाठी केलेलं आहे.
हां. खूप खूप धन्यवाद भारत दादा. आपल्या प्रेरणेने यापुढेही साहित्य क्षेत्रामध्ये खूप छान मोठी कामगिरी आपण बजावावी आणि सर्व परिवाराने बजावावी अशी मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि मी सौ वैशाली अंड्रस्कर आपलं निरोप घेते.